दरम्यान इकडे महाराष्ट्रात सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आज जनाक्रोश आंदोलन केलं जात आहे. महायुती सरकारमधील भ्रष्टाचाराचे आरोप असलेले आणि वादग्रस्त मंत्री तसंच आमदारांची हकालपट्टी करावी या मागणीसाठी हे आंदोलन केलं जात आहे. हे आंदोलन प्रत्येक जिल्ह्यामध्ये करून कलंकित मंत्री आणि आमदारांवरती कारवाई करण्यासाठी सरकारवरती दबाव आणला जातोय आणि दादरमधील आंदोलनात Uddhav Thackeray सुद्धा सहभागी होणार आहेत, अशी माहिती खासदार संजय राऊत यांनी दिली आहे. तर या आंदोलनाचा टीझर आता जारी करण्यात आला आहे.
हकालपट्टीसाठी त्यांच्या महाराष्ट्राला नकोय सत्ताधाऱ्यांचा कलंकित आणि भ्रष्ट कारभार, नकोय मुजोरपणाचा काळ्या धंद्याचा भार. हकालपट्टीसाठी त्यांच्या लावू आता ताकद, एकजुटीने करू जनाक्रोशाचा वार. महाराष्ट्र जनाक्रोश आंदोलन दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात सामील व्हा.
शिवसेनेतर्फे महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यामध्ये या घोटाळेबाज सरकारविरुद्ध आंदोलन होईल जिल्हास्तरावर. स्वतः मुंबईमध्ये Uddhav Thackeray दादर परिसरामध्ये आंदोलनात सहभागी होतील.